श्री स्वामी समर्थ. तर पुढचं काम आहे आमचं flooringचं. तो इथे सगळे ज्या स्टाईल्स वगैरे त्या सगळ्या आणल्या गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर ह्या साईडला सामान असल्यामुळे आम्हाला थोडं ते काम जड जात होतं असं म्हणू शकतो आपण. तर ते तसं सगळं मॅनेज करून वगैरे सगळ्या flooringचं काम केलं. तर सगळ्यात आधी यांनी किचनचा जो सर्वात आधी आपण जो किचन ओटा म्हणजे किचन प्लॅटफॉर्म म्हणत असतो तो त्यांनी मेक केला. So kitchen platform grey colour घेण्याचे रिझन असा होता की जे आता सेवेकरी त्यांना माहिती की आपल्या मार्गानुसार सांगितलं आहे की आपण ब्लॅक कलरचा जो कडप्पा म्हणतो तो वापरायचा नसतो. तर आम्ही ब्लॅक नव्हता घ्यायचा यावेळेस आणि व्हाईट घ्यायला तो थोडा क्लिनिंगला वगैरे हार्ड जातो, म्हणून आम्ही मधला शेड निवडला आणि ग्रे कलरचा शेड घेतला. तर आता तुम्ही इथे पाहू शकता की ही तांब्याची तार काय आहे, तर रूममधली म्हणजे घरामधली आपण म्हणतो निगेटिव्हिटी जाण्यासाठी आपण तांब्याचा तार आणि पिरॅमिड flooringच्या आधी टाकायचं असतं. सो आता इथे आम्ही कशी लावली तुम्ही बघू शकता. तांब्याची तार पूर्ण जे कॉर्नर्स असतात तिथे पूर्ण घरात आमच्या आम्ही तांब्याची तार लावलेली आहे. आणि या flooringच्या आधी आम्ही प्रत्येक दिशाला वगैरे आपण म्हणतो तिथे पिरॅमिड देखील टाकलेले आहेत. सो ती पिरॅमिडची व्हिडिओ म्हणजे त्याच्यावर काय सेवा करायची ते कशी टाकायची ती सेपरेट व्हिडिओ येणार आहे, फक्त तुम्हाला या व्हिडिओत मी सांगून देते. सो बरेच जण तांब्याची तार फक्त उंबरठ्यामध्ये लावत असतात तर आणि ही थोडी कॉस्टली जाते म्हणून तुम्ही फक्त उंबरठ्यात देखील लावली तरी चालेल, पण आमची इच्छा होती म्हणून आम्ही पूर्ण घरात लावली आहे. तर असं कंपल्शन नाही की पूर्ण घरात लावायची असते, तुम्ही फक्त उंबरठ्यामध्ये लावली तरी चालेल. आणि ही वुडनची जी flooring होती ती आम्ही स्पेशली फक्त देवघरासाठी घेतली होती. ती flooring तुम्हाला इतर कुठेही दिसणार नाही, कारण आमचा जो देवघर आहे तो पार्ट असा आम्हाला थोडा वेगळा दाखवायचा होता म्हणून. आणि तांब्याच्या तारचा अजून एक बेनिफिट आहे. आता समजा तुमचा किचन आग्नेयला असायला हवा असतो वास्तुशास्त्रानुसार, आणि तो जर तुमचा आग्नेयला नाही आहे तर तुम्ही त्या ठिकाणी तांब्याचे तार जे आहे ती टाकू शकता. म्हणजे तुमच्या घरात जी जागा वास्तुशास्त्रानुसार नाही आहे तिचा दोष कमी करण्यासाठी देखील तुम्ही तांब्याची तार वापरू शकता. सो आता हा आहे फायनल लुक सगळ्या स्टाईल्स बसवल्या गेल्यानंतर. तर आम्ही पूर्ण घरामध्ये सेम स्टाईल घेतल्या, फक्त देवघराचे जो स्टाईल आहे ती अशी वुडन टाईपमध्ये जी असते ती घेतलेली आहे. आमचं flooringचं काम करण्यासाठी 3 जण आले होते, बट तरी आम्हाला 2 रूम वॉशरूम वगैरे हे सगळं कवर करत 3 दिवस लागले होते. प्लस जेव्हा ते नंतर आले होते हॉलच्या लिव्हिंग एरियाच्या टायमाला, सो तेव्हा त्यांनी लिव्हिंग एरिया आणि स्टेअरकेस जे होते ते केले होते.